नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. मोदी आज पालघरमध्ये वाढवण बंदराचे भूमिपूजन करणार आहेत. हा प्रकल्प सुमारे शहात्तर हजार कोटी रुपयांचा असून समुद्रात खोल पाण्याखाली बंदरांपैकी वाढवण हे भारतातील सर्वात मोठं बंदर असणार आहे. यामुळे भारताचा सागरी संपर्क वाढणार असून जागतिक व्यापार केंद्र म्हणून भारताची भूमिका अधिक सक्षम होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या आर्थिक विकासात हा प्रकल्प एक गेम चेंजर ठरणार आहे. या प्रकल्पामुळे बारा लाखाहून अधिक रोजगार निर्मिती होईल. देशाच्या आंतरराष्ट्रीय व्यापारात या बंदराचा मोठा वाटा असल्याने पालघर, वसई, विरार आणि डहाणू या भागात मोठे उद्योगही निर्माण होतील. कंटेनर जहाजे हाताळायची क्षमता या बंदरात असणार आहे. या प्रकल्पामुळे देशातल्या बंदरांची कंटेनर क्षमता दुपटीने वाढणार आहे. आसपासच्या भागात कायापालट होऊन इथे मुंबईसारखे महानगर विकसित होण्यास देखील यामुळे मदत होईल. राज्य सरकारने या बंदराला समृद्धी महामार्गाने जोडण्याचा निर्णय घेतल्याने विदर्भ आणि मराठवाड्यासारखे प्रदेश थेट या बंदराला जोडले जातील. समृद्धी महामार्ग राज्यातील दहा जिल्ह्यातल्या एकूण तीनशे ब्याण्णवहून अधिक गावातून जातो. या सगळ्या भागाचा आंतरराष्ट्रीय व्यापारात सहभाग वाढून आर्थिक प्रगतीला मदत होईल. या प्रकल्पाचे फायदे लक्षात घेऊनच पंधराहून अधिक स्थानिक मच्छीमार संस्था देखील बंदराच्या समर्थनार्थ उभ्या राहिल्या आहेत. वाढवण बंदर, समृद्धी महामार्ग, रेल्वे मार्गांचा विस्तार अशा कित्येक महत्त्वाकांक्षी प्रकल्पांमुळेच महाराष्ट्र देशाच्या विकासाचे इंजिन बनला आहे. इतर कित्येक राज्यांनी वाढवणसारखा प्रकल्प आपल्या राज्यात व्हावा ही विनंती केली होती, पण केंद्र सरकारने महाराष्ट्राला प्राधान्य दिले. यावरून महाराष्ट्राच्या विकासासाठी तत्पर असलेल्या केंद्र आणि राज्य सरकारचे महाराष्ट्र फर्स्ट हे धोरण स्पष्ट होते. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.